गेलो होतो जरा ते आमच्या घरच्यांना वैतागून तिकडं.
पण मला तर फोन लावायचा का नाही?
म्हणलं नको आता, काय आला तुला फोन लावायचं, आणखीन तुला तुझ्या आठवणी यायच्या, परत तू म्हणायची "ये भेटायला."
हम्म.
त्याच्यापेक्षा मग म्हणलं आता चला प्रत्यक्षात जावा. ऐक ना, मी तिकडं गेलो, असला भारी घोडा घेतलाय.
हम्म.
हा, म्हणजे ते लग्नाच्या नवरदेव मिरवायचा.
हा. हा.
हा, म्हणलं आता चला तिकडे 4-5 महिने काम केलं, आली सुपारी कर, आली सुपारी कर, 4-5 हजार रुपये भेटायचे. म्हणलं आता काय कराव, तिकडंच राहावा.
चांगलं आहे मग.
आलत बरं का डोक्यात, तुला फोन कराव आणि तुला तिकडं बोलून घ्यावा आणि आपलं तिकडंच राहावा, याचा डाळाला द्यावा सोडून इकडं. पण म्हणलं नको. हा हा.
पण मी काय म्हणते, तो घोडा आणायचा ना इकडे मग.
बरं आमचं ते तसंच म्हणलंय की टेम्पो न्या आणि घेऊन या, मी त्याला चारा पाणी.
तिचं काय आलंय मधीच? मी सांगितलं ना.
बर.
काय तुम्ही आधी आणि राहिलेच नाही. आधीचा राग्या बाई किती चांगला होता, मला भाजीचा धंदा टाकून दिला होता, किती काय काय मा.